दोन्ही तुलना मुद्दाम तुम्हाला करून दाखवतो. ही काय लोकसभेची निवडणूक नाही आहे, विधानसभेची निवडणूक नाही आहे, पण त्याच्यापेक्षा कमी पण नाही आहे. कारण प्रश्न आपले तेच आहेत, मूलभूत गरजा आपल्या त्याच आहेत. लोकसभेची निवडणूक असू दे किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक असू दे, आपल्यासाठी कोण उभा राहतं, आपल्याला कोण हात देतं, कोण आपल्याला मदत करू शकतं, कोण आपल्या अडीअडचणीला धावतं, हे महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगितलं, इथले सगळे विधानसभेचे आमदार आपले आहेत. हे जे आता माजी पालकमंत्री आहेत यांचं बी दोन चार महिन्याचाच कार्यकाळ राहिलेला आहे, ते काय आता इथून पुढे आमदार होत नाहीत. त्यामुळं त्यांनी तुमच्या समोर येऊन काहीतरी भूलतापा देत आहेत, काहीतरी आश्वासन देत आहेत, त्याला बळी पडता कामा नये. म्हणजे हा दीड वर्षाचा काळ आणि त्याच्या पूर्वीचा पाच वर्षाचा कालावधी, पाच वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेसचे लोक होते, परंतु या दीड वर्षामध्ये अमल महाडिकांनी करोडो रुपयेचा निधी दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये देण्याचं काम केलेलं आहे. पेपर उघडला की भ्रष्टाचाराचे आकडे आपल्याला ऐकायला मिळायचे. टू जी घोटाळा, थ्री जी घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा. म्हणजे केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, नाहीतर जिल्ह्यातलं असू दे, थेट पाईपलाईन आमची, त्यात भ्रष्टाचार, I R बीचे रस्ते केले त्यात घोटाळा. म्हणजे काँग्रेसची एक परंपरा होती घोटाळा करण्याची. कोल्हापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार याज्ञसेनी महेश पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार दीपाली संजय पाटील यांना मतदान करून दुसऱ्या पंचायत समितीच्या वैशाली विजय सुतार या तिघांच्या समोरचं बटन दाबून त्यांना आशीर्वाद द्या, तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती करण्यासाठी आजची सभा आयोजित केलेली आहे. सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित आमचे तरुण सहकारी संजय वास्कर, दुसरे नूतन नगरसेवक महापालिकेचे भारतीय जनता पार्टीचे रिंकू देसाई, ज्यांनी या निवडणुकीची दहा वर्ष तयारी केलेली होती, परंतु महेश पाटलांच्यासाठी थांबून माघार घेऊन त्यांना पाठिंबा दिला, असे आमचे सहकारी भिकाजीराव गाडगीळ यांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून या निवडणुकीमध्ये अनेक वर्ष तयारी करत असताना सुद्धा थांबून अशोक पाटील यांच्या घराचं ऋणानुबंध आपल्यावर आहेत हे समजून त्यांनी थांबण्याचा निर्णय घेतला. तेही व्यासपीठावर उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ युवक, माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, माता भगिनींनो, ही निवडणूक खूप महत्वाची आहे. हे जिल्हा परिषद म्हणजे एक मिनी विधानसभेची निवडणूक आहे, कारण खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा कायापालट करायचा असेल, ग्रामीण भागामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आणायच्या असतील, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासात्मक कामं, रस्ते, लाईट, पाणी, शाळा, दवाखाना, हे सगळं सगळं हे सगळं या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होऊ शकतंय आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. खरं पाहता एक दीड वर्षापूर्वी आता विधानसभेची निवडणूक झालेली आहे. तुम्ही सगळ्यांनी अमल महाडिक यांना आमदार बनवून प्रचंड मताधिक्यानं तुमचा इथनं लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. आणि तुम्ही दीड वर्षामध्ये पाहिलं असेल की आता विकास कामाला म्हणजे हा दीड वर्षाचा काळ आणि त्याच्या पूर्वीचा पाच वर्षाचा कालावधी, पाच वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेसचे लोक होते, परंतु या दीड वर्षामध्ये अमल महाडिकांनी करोडो रुपयेचा निधी दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये देण्याचं काम केलेलं आहे. मी ऐकलं होतं का काँग्रेसचे लोक तुमच्या समोर उभे आहेत. आपल्या समोर आता या निवडणुकीमध्ये दोन पर्याय आहेत. एकीकडे आपण आहे भारतीय जनता पार्टी, ज्यांचे जिल्ह्यामध्ये सगळे सगळे आमदार महायुतीचे आहेत, राज्यामध्ये सरकार <clears throat> महायुतीचं आहे, केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि अशा स्थितीमध्ये काँग्रेसने इथं ही निवडणूक लढवत असताना ते आपल्या समोर येत आहेत किंवा आपल्या मतदारसंघात येत आहेत आणि ते सांगतायत की आम्हाला निवडून द्या, आम्ही विकास करतो. आता विकासाच्या काही कल्पना आपल्या आहेत, ग्रामस्थांच्या खूप माफक अपेक्षा असतात. तुमचं गाव तसं कोल्हापूर शहराच्या जवळ आहे, जवळच्या असल्यामुळे लोकसंख्या वाढत चाललेली आहे, प्लॉटचे रेट वाढत चाललेले आहेत, परंतु सुविधा तेवढ्या अपुऱ्या पडायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून हे सगळं करायचं असेल तर तुम्हाला अपेक्षा असते की बाबा माझ्या दारातला रस्ता चांगला असावा, गटर्स असावे, ड्रेनेज सिस्टीम असावी, माझ्या घरामध्ये मुबलक पिण्याचं पाणी मिळावं, भागामध्ये एखादा चांगला दवाखाना असावा, घरामध्ये कुणी आजारी पडलं तर जाऊन औषध उपचार मोफत झाला पाहिजे, भागामध्ये एखादी चांगली शाळा असावी जिथं गोरगरिबांची मुलं शिक्षण घेतील, एखादं चांगलं क्रीडांगण असावं जिथं मुलं बाळं खेळायला जातील. एवढ्या माफक अपेक्षा आपल्या असतात. आणि दुसऱ्या प्रकारच्या आपल्या अपेक्षा असतात ते म्हणजे शहराचा विकास व्हावा, कोल्हापूर मोठं व्हावं, कोल्हापूरला आणखीन विमानं वाढावीत, रेल्वे स्टेशन मजबूत व्हावं, हायकोर्टचं बेंच यावं. बंधू भगिनींनो, हे सगळं करण्यासाठी आवश्यकता कशाची आहे तर निधीची आवश्यकता आहे. मग रेल्वे स्टेशन, विमानतळ आणि हायकोर्ट करायचं असू दे किंवा तुमच्या दारातलं शंभर फुटाचं गटर करायचं असू दे, त्याला लागणार आहे तो निधी. आणि निधी कोण देऊ शकतं? निधी आमदार देऊ शकतात, निधी खासदार देऊ शकतात, मंत्री देऊ शकतात, मुख्यमंत्री देऊ शकतात, प्रधानमंत्री देऊ शकतात, का ज्यांची सत्ता नाही ते देऊ शकतील.
आज ते तुमच्या समोर येतात आणि म्हणतात आम्हाला निवडून द्या, आम्ही निधी देतो. आता त्यांच्याकडे सत्ताच नाही. मी तुम्हाला सांगितलं, इथले सगळे विधानसभेचे आमदार आपले आहेत. हे जे आता माजी पालकमंत्री आहेत यांचं बी दोन चार महिन्याचाच कार्यकाळ राहिलेला आहे, ते काय आता इथून पुढे आमदार होत नाहीत. त्यामुळं त्यांनी तुमच्या समोर येऊन काहीतरी भूलतापा देत आहेत, काहीतरी आश्वासन देत आहेत, त्याला बळी पडता कामा नये ही विनंती करण्यासाठी मी आज आपल्या समोर आलेलो आहे. आणि काँग्रेसला मत मागायचा काय अधिकार आहे मला सांगा. या देशामध्ये अडुसष्ट वर्ष काँग्रेसनं राज्य केलेलं आहे आणि आता या दहा अकरा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार काम करतंय. मी दोन्ही तुलना मुद्दाम तुम्हाला करून दाखवतो. ही काय लोकसभेची निवडणूक नाही आहे, विधानसभेची निवडणूक नाही आहे, पण त्याच्यापेक्षा कमी पण नाही आहे. कारण प्रश्न आपले तेच आहेत, मूलभूत गरजा आपल्या त्याच आहेत. लोकसभेची निवडणूक असू दे किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक असू दे, आपल्यासाठी कोण उभा राहतं, आपल्याला कोण हात देतं, कोण आपल्याला मदत करू शकतं, कोण आपल्या अडीअडचणीला धावून येतं, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मी मुद्दाम तुमची दोन्हीची तुलना करतो. अडुसष्ट वर्ष काँग्रेसनं सत्ता केली, परंतु अनेक वेळा आपण फक्त तुम्ही लक्षात आहे का बघा, दोन हजार चौदा पूर्वी पेपर उघडला की भ्रष्टाचाराचे आकडे आपल्याला ऐकायला मिळायचे. टू जी घोटाळा, थ्री जी घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा. म्हणजे केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, नाहीतर जिल्ह्यातलं असू दे, थेट पाईपलाईन आमची, त्यात भ्रष्टाचार, I R बीचे रस्ते केले त्यात घोटाळा. म्हणजे काँग्रेसची एक परंपरा होती घोटाळा करण्याची. परंतु दहा वर्षामध्ये आपण जर बघितलं तर प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये, सन्मान्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज राज्यामध्ये, देशामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. गोरगरिबांना आधार देणारं सरकार, मी मुद्दाम आठवण करून देतो, तुम्ही विसरताय म्हणून सांगतो. गेले पाच वर्ष झालं या देशामध्ये ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम चालू आहे. पाच वर्ष झाले. आपण रेशनला पैसे देतो का? आता आपण विसरून गेलो, कार्ड पाठवायचं आणि पिशवीवरून आणा एवढंच माहिती आहे, आपण विसरलो. आणि पुढचे पाच वर्षांनी मोफत रेशन दिलं जाणार आहे. म्हणजे दहा वर्ष अख्ख्या जगामध्ये माता भगिनींनो अशी योजना कुठंच नाही आहे, ती आपल्या भारतामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली चालू आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतनं देशभरामध्ये साडेतीन करोड लोकांना घरकुल योजनेच्या माध्यमातून स्वतःचं पक्क घर बांधून दिलेलं आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्रेपन्न हजार घर बांधलेले, त्रेपन्न हजार. मग मला सांगा, आपलं आयुष्य निघून जातं दोन खोल्याचं घर बांधण्यासाठी, आपलं घर बनत नाही. परंतु मोदीजींच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज घरकुल मिळत आहेत. देशभरामधल्या दहा कोटी घरामध्ये शौचालय दिले. दहा कोटी घरामध्ये शौचालय दिले याचा अर्थ काय? दहा कोटी घरामध्ये शौचालय नव्हते. काँग्रेसला सुचलं नसेल का त्यावेळी आपण शौचालय द्यावे? मोदीजींनाच कसं सुचतं? काय अवस्था होत असेल त्या घरातल्या दहा कोटी घरातल्या महिलांच्या, जर त्यांच्या घरामध्ये शौचालय नसेल तर विचार करून बघा.
बारा कोटी घरामध्ये गॅस सिलेंडर दिलेला आहे, म्हणजे बारा कोटी घरामध्ये चुलीवर स्वयंपाक होत होता. त्या धुरात फुकणी फुकून फुकून धूर पोटात जाऊन त्या माता भगिनींची काय अवस्था होत असेल ह्याचा विचार काँग्रेसने कधी केला नाही, त्याचा विचार मोदीजींनी केला. आज जलजीवन मिशन योजना काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत हर घर जल हर घर नल प्रधानमंत्री जलजीवन मिशन योजना गावागावामध्ये वाड्या वस्त्यांपर्यंत आता ही योजना सुरू झाली. आणि वाड्या वस्त्या मी का म्हणतो, आजूबाजूला ग्रामीण भागामध्ये गाव असते आणि कुठेतरी वस्तीवर लोक राहत असतात. पाटील मळा आहे, शिंदे मळा आहे, जाधववाडी आहे, अशा ठिकाणी सुद्धा ही योजना जाते आणि तिथं सुद्धा पाणी दिलं जातं. का काँग्रेसला हे सुचलं नाही? मोदीजींनी विचार केला की आता इथनं पुढे माझ्या राज्यात माझ्या सत्ता काळामध्ये कुठलीही महिला कुठेतरी विहिरीवर एक किलोमीटर घागर डोक्यावर घेऊन जाता कामा नये. या योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी हर घर जल हर घर नल सुरू केलं. का काँग्रेसला हे सुचलं नाही? आणि अशा अनेक योजना आहेत. बघा, विधवा महिलांसाठी योजना आहेत, पेन्शन योजना आहेत, अपंगांसाठी आहेत, दिव्यांगांसाठी आहेत, अंध बांधवांसाठी आहेत, कलाकारांसाठी मानधन सुरू आहे. हे सगळं सगळं आपल्या सर्वसामान्य लोकांचं राहणीमान आणि जीवनमान उंचावलं पाहिजे या दृष्टिकोनातून हे सगळं केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान निधी योजना सुरू केली. केंद्र सरकार सहा हजार रुपये देते, राज्य सरकार सहा हजार रुपये देते. बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर थेट पैसे. खात्यावर खात्यावर मी का सांगतो मुद्दा, कारण काँग्रेसच्या काळात खातंच नव्हतं आपलं बँकेत. मोदींनी मोदीजींनी जनधन खातं काढायला लावलं, त्यामुळे आपल्या खात्यावर हे पैसे थेट येतात. तुम्हाला कोणाच्या वशिलाची, आमदार खासदाराचा वशिला पाहिजे, कलेक्टरचा उमरा जिजवायचा आहे, तहसीलदारचा उमरा जिजवायचा, काही करावं लागत नाही, थेट पैसे आपल्या खात्यावर येतात. आणि अशा अनेक योजनांच्या माध्यमातून लोकांचं राहणीमान आणि जीवनमान उंचवण्याचं काम हे सरकार करतंय. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किती महत्वाकांक्षी योजना आहे. ज्यावेळी ही योजना घोषित झाली, काँग्रेसच्या लोकांनी अपप्रचार सुरू केलेला होता की ही योजना फसवी आहे, निवडणुकीपुरती ही योजना आहे, निवडणूक झाली की योजना बंद होणार. परंतु बघा, आता निवडणूक होऊन दीड वर्ष झाले, सगळे हप्ते वेळेवर येत आहेत. काल परवा महापालिकेची निवडणूक असताना दोन हप्ते आपण देणार होतो, हे कोर्टात गेले काँग्रेसचे लोक आणि कोर्टात गेल्याने सांगितले हप्ता देऊ नका आणि तो हप्ता थांबला नाही तर आमच्या भगिनींना तीन तीन हजार मिळाले असते. म्हणजे अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करायचं आणि टीका करायची आणि fake narrative fake narrative set करण्यामध्ये हे मास्टर आहेत काँग्रेसचे सगळेच लोक. आपले माजी पालकमंत्री असू देत नाहीतर राहुल गांधी असू देत. राहुल गांधींचं तुम्ही भाषण आठवतंय का बघा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते जाहीर भाषणात सांगायचे की सत्ता मला द्या, मी चुटकी में गरिबी हटाऊंगा म्हणाय. गरिबी अशी हटते का हो? अडसष्ट वर्ष तुम्ही राज्य केलं, एकच नारा तुमचा, गरिबी हटाव. आणि गरीब हटाव म्हणले की आपण बी पळत पळत जाऊन मतं देत होतो त्यासनी, काय ते गरिबी हटणार. काही गरिबी हटले नाही कारण त्यांचं पोटच भरलं नाही. ही गरिबी हटवण्यासाठी प्रधानमंत्री मोदीजी फडणवीस साहेब यांनी एक शाश्वत प्रोग्राम बनवून या देशातल्या नागरिकांना आधार देण्याचं काम केलेलं आहे. आज आयुष्यमान भारत सारखी योजना पाच लाख रुपये आरोग्याचं कार्ड केंद्र सरकारचं आणि महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख राज्य सरकारचं, दहा लाख रुपयाचं आरोग्याचं सुरक्षा कवच आपल्याला दिलं. दहा लाख रुपये. तुम्ही बघा, आज था-, साधं था-, थंडी ताप आली दवाखान्यात गेलो तरी डॉक्टर पाच दहा हजारचा कार्यक्रम आपला करतो आणि ऑपरेशन आलं तर मग तर जमीन विकायची नाही तर दागिना विकायचा. परंतु आता दहा लाख रुपयाचं सुरक्षा कवच आपलं सरकार देतंय. म्हणजे आपल्या प्रपंचाला हातभार लावण्याचं काम हे सरकार प्रभावीपणानं लोकांना करतंय. म्हणून या देशातले पंचवीस करोड लोक गरिबी रेषेच्या, दारिद्र्य रेषेच्या वर आलेले आहेत. आज कोल्हापूरची भौगोलिक परिस्थिती बघा, कोल्हापूरला सुद्धा केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून करोडो रुपये येत आहेत. आज सातारा कागलचा रस्ता काम चालू आहे, साडेतीन हजार कोटीचं काम चालू आहे. संकेश्वर बांद्याचं काम एकशे चाळीस कोटी रुपयाचं पूर्ण झालं. कोल्हापूर शहरामध्ये आता बास्केट ब्रिज आणि नवीन फ्लायओव्हर होणार आहे, एक हजार चाळीस कोटी रुपयाचा तो रस्ता व्हायला लागलेला आहे. कोल्हापूर रत्नागिरीवर रस्त्याचं काम चालू आहे. तावडे हॉटेल ते शिवाजी पूल आता फ्लायओव्हर होणार आहे. कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच आलं. सर्किट बेंचची मागणी चाळीस वर्षाची होती आपली. चाळीस वर्ष आम्ही आंदोलन करत होतो, कधी काँग्रेसला त्याची जाणीव झाली नाही. परंतु आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच आलं. हे सर्किट बेंच आलं म्हणजे सोपं नाही, खूप मोठं काम झालेलं आहे. या माध्यमातून आणखीन दहा पंधरा सरकारी नवीन कार्यालय कोल्हापूरमध्ये येणार आहेत, हजारो नवीन अधिकारी येणार आहेत, शेकडो नवीन नोकऱ्या तयार होणार आहेत. या माध्यमातून आपल्याला विकासाची अनेक दालनं सुरू होतात, हे या सर्किट बेंचच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. अनेक प्रकारचे नवीन नवीन कॉलेजेस, आता ॲग्रिकल्चर कॉलेज झालेलंच आहे, नवीन इंजिनिअरिंग कॉलेज झालं, आर्किटेक्ट कॉलेज व्हायला लागलंय, दवाखाना आता इथं तुमच्या शेंडा पार्कातच मोठं काम सुरू झालं, अकराशे बेडचं दवाखाना, त्यात अडीचशे बेड स्पेशली कॅन्सरसाठी आणि सगळं मोफत सरकारच्या वतीनं. काय हे सगळं काँग्रेसच्या काळात सुचलं नाही आणि आता ते म्हणतात की आम्हाला सत्ता द्या, आम्ही विकास करतो. म्हणून बंधू भगिनी तुम्हाला मी नम्र विनंती करायला आलेलो आहे. परवा एक महिन्यापूर्वी महापालिकेची निवडणूक झाली. आता हे नगरसेवक बसलेले आहेत. या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी असंच काहीतरी गोल गोल लोकांना फसवण्याचा आणि काहीतरी आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, पण कोल्हापूरच्या लोकांनी त्यांना पूर्णपणानं नाकारलं आणि कोल्हापूरमध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि उद्या भाजपचा महापौर कोल्हापूर महापालिकेमध्ये उद्या बसणार आहे. उद्याच आहे, म्हणजे इतिहास घडवलाय कोल्हापूरकरांनी. कधी आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा महापौर झाला नव्हता. उद्या कोल्हापूरच्या महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा महापौर बसणार. मी तुम्हाला सांगतो, कोल्हापूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही काम करणार आहे. त्याच दृष्टिकोनातून या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा महायुतीचंच सरकार येणार आहे आणि या महापालिका या जिल्हा परिषदवर महायुतीचाच अध्यक्ष बसणार आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे. आज या गावाला सुद्धा तुम्ही बघा, शहराच्या एवढं जवळचं गाव असून सुद्धा जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष केलं. अनेक प्रश्न अजून आपल्या गावचे प्रलंबित आहेत. अनेक वेळा पाण्याची अडचण होते, अनेक वेळा रस्ते करत असताना अडचण येते आणि म्हणजे सगळ्या बाबी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून ही महत्वाची निवडणूक आहे. आज अशोक पाटील साहेबांच्या घराला न्याय देण्यात देता आला याचा आम्हाला अभिमान आहे, कारण या गटानं वीस वर्ष महाडिक परिवाराला साथ दिलेली आहे आणि अशा लोकांना न्याय देऊन आपण सगळ्यांनी सुद्धा तुमची सेवा करण्याची संधी द्या एवढी विनंती करतो. कमळ चिन्ह आहे, मशीनवर गेल्यानंतर उगाच इकडे तिकडे नाव गाव पत्ता बघत बसायचं नाही. जिथं जिथं कमळ दिसतंय तिथं बटन दाबायचं आणि तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची या लोकांना संधी द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.